कळत असेल की काय काय अडचणींना आम्ही सामोरं जात आलो आहे पाच वर्ष तर हे खरंच एक नातं निर्माण झालेलं आहे कार्यकर्त्यांशी तो चेक मी वटवेन का नाही पण मी तो चेक त्यांचा घेत आहे नक्कीच कारण असे चेक माझ्यावर जेव्हा टीची धाड पडली तेव्हा कार्यकर्त्यांनी जमा केले होते आणि जवळपास बारा कोटी अकरा कोटी काही लाख रुपयाचे चेक माझ्या ऑफकोर्स मी ते घेतली नाही त्या प्रत्येक अंकामध्ये मला आशीर्वाद आणि प्रेम आहे असं वाटतं आणि ते नक्की मी घेते त्याच्यावर माझा हक्क आहे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण आता देवदर्शन करतायत दौरे करतायत दौरे सुरू झाले आम्ही प्रचार काही सुरू दिसत नाही दौरे सुरू झाले प्रचार तर आमचा पाचही वर्ष चालू असतो आपण या पाच वर्षामध्ये अनेक अनोख्या गोष्टी बघितल्या जसं कोविड होतं कोविडमध्ये आम्ही अविरत सेवा दिलेली आहे मध्ये अतिवृष्टी झाली होती तेव्हा आम्ही अविरत लोकांची मदत केलेली आहे कोविडच्या काळात आमच्या महाराष्ट्रातली नुसते बीड जिल्ह्यातले नाही महाराष्ट्रातले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये इतर राज्यामध्ये ॲडमिट होते त्यांना रेमडेसिवीर देण्यापासून त्यांना बेड देण्यापासून कंटिन्युअस मी कामात होते आणि आतासुद्धा आहे त्यामुळे प्रचार करण्यासाठी नवीन माणूस असेल त्याचं काही योगदानच नाही त्याचा प्रचार वेगळा असेल आम्ही तर कायम या हे माझं जीवनशैली अशीच आहे प्रचारात असते अशी नाही प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे दोन तीन वाजतातच सकाळी आठ वाजल्यापासून लोक असतातच तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेतून मिळालेली पावती हाच प्रचार आहे उमेदवार आपण इलेक्शन यावेळेस करतोय आणि यावेळेस धनंजय मुंडे देखील आपल्या सोबत असणार आहेत जो आपला प्रचार करणार आहे महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवार जाहीर होत नाही मात्र कुठेतरी ज्योती मेठे असतील किंवा बजरंग सोमाने असतील त्यांचं नाव चर्चेत आहे हे पा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे आम्ही आतापर्यंत चांगल्या पद्धतीने uh, ह्या निवडणुका लढलेलो हो। आहोत आणि त्या आत्ता जी राष्ट्रवादी आमच्यासोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो हो। आहोत त्यांच्या विरोधात लढलेलो आहोत एकदा तर असं झालं होतं दोन हजार चौदामध्ये की बारा आमदार विरुद्ध मुंडे आणि मी दोघंच होतो तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मताने जान जान जिंकलेलो आहोत आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे राज्याचे लोक बाहेरून पाहत असताना या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना तरी परिस्थिती सुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं तुम्हाला निवडणूक नवीन नाही आहे लोकसभेत निवडणूक लढवत असं असताना साहेबांची आठवण तुम्ही कोणीच प्रश्न नाही केला राष्ट्रवादीचे माणूस तिकडे गेले पक्षात म्हणून बाकीचे <laughs> प्रश्न विचारता विचारतात जेवढे दिले तेवढे प्रश्न विचारता मुंडे साहेबांची क्रिया मुंडे साहेबांची आठवण

उमेदवारीसाठी सुद्धा इच्छुक असल्याची हे आहे काय हे मी गंमत केली तुमची कारण सारखं तुम्ही एकच प्रश्न विचारताय तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आता जे आमच्याबरोबर युतीमध्ये आहे त्यांच्यातली व्यक्ती पुढे गेलेली आहे उमेदवारीसाठी तर हे प्रश्न आपण त्या लोकांना विचारले पाहिजे नेत्यांना की हे त्यांना थांबवतं कसं नाही आलं याचं उत्तर काय ना आम्ही बजरंगच्या विरुद्ध मागच्या वेळी पण लढलो आहे ते आमच्या विरुद्ध लढलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत आमच्याबरोबर युती झाली तर आम्हाला आम कोणी समोर उमेदवार असेल कोणी तर लढणारच आहे आम्ही तेवढ्याच लागतील मागच्या वेळेस आंदोलन बीड मध्ये पेटलं होतं मराठा समाजासाठी ओबीसी मधून आरक्षण मागणी केली होती त्याचा काय परिणाम होऊ शकतो या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की याचा परिणाम होऊ नये आणि नाही होणार माझा विश्वास आहे कारण या आंदोलनाला जर चांगली दिशा द्यायची असेल तर एका ताकदवर नेतृत्वाची गरज आहे आणि ते फक्त बीड जिल्ह्यात नाही समस्त राज्यातील समाजाला आहे मला वाटतं सकाळी मी उठले तेव्हा पहिला चहा म मुरली मोहळांकडे पिला आणि रात्रीचं जेवण करडिलींकडे पिलं वाचरण्याकडे संध्याकाळचा चहा पिला या राज्यभरात मला कुठेच असं जाणवलं नाही की जातीवाद आहे तर बीड जिल्ह्याच्या निवडणुकीत पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे काल देखील तुम्ही काल भाजप